Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी अगदी भन्नाट अशी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. खूपच जबरदस्त होते ही रेसिपी. तुम्ही याआधी ही रेसिपी कधीच केली नसेल किंवा केली असली तरी या पद्धतीने कधीच केली नसेल, त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तर इथे मी दोन ते तीन अंडी घेतलेली आहे. आता तुम्हाला किती लोकांसाठी हे बनवायचं आहे तितकी तुम्ही अंडी इथे घेऊ शकता, पण इथे आपल्याला तीन अंडी पुरेशी होणार आहेत. तर अंडी आपल्याला अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने फोडून घ्यायची आहेत. तुम्ही अंडी कशी फोडता हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पण अशा पद्धतीने सुरीने अंडी फोडली की अगदी पटकन फुटली जातात आणि त्याचं जे कवच असतं ते देखील अंड्यामध्ये पडत नाही. आता अंडी आपल्याला चमच्याने छान फेटून घ्यायची आहेत. तुम्ही रवीने देखील फेटू शकता किंवा काट्या चमच्याचा इथे मी वापर केलेला आहे, त्याने देखील अंडी खूप छान अशी फेटली जातात. जास्त देखील फेटायची नाही आहे, फक्त पूर्ण बलक हे मिक्स झालं पाहिजे इतपत आपल्याला ही अंडी फेटून घ्यायची आहे. तर इथे गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे मी तापत. तर इथे मी खोलगटा पॅन घेतलेला आहे, तुम्ही कढई किंवा दुसरं कोणतंही भांडं घेऊ शकता. पॅनमध्ये दीड पळी ते दोन पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. जिरी मोहरी घातलेली आहे. जिरी मोहरी छान तडतडली की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे बारीक कट करून. तुम्ही दोन मीडियम आकाराचे कांदे घेतले तरी देखील चालेल. या रेसिपीला कांदा थोडासा जास्त लागतो. आता कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, जास्त देखील परतायचा नाही आहे. थोडासा कांदा परतत आला की यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो देखील बारीक असा कट करून घेतलेला आहे. टोमॅटो नसेल तर तुम्ही नाही घातला तरी देखील चालणार आहे. आता टोमॅटो आणि कांदा मऊ होईस तोपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे म्हणजे टोमॅटो कांदा आपला लवकर शिजला जातो. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि काही सुके मसाले ॲड करून घेऊया. तर अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, एक चमचा धना पावडर घालून घेतलेली आहे, एक चमचा बेडगी मिरची पावडर घालून घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दीड चमचा इथे मी लाल तिखट घातलेलं आहे. जर तुम्हाला हिरव्या मिरचीमध्ये ही रेसिपी बनवायची असेल तर तुम्ही हिरवी मिरची देखील घालू शकता, पण शक्यतो लाल मिरची पावडरचाच वापर करा, म्हणजे ही चवीला खूप छान होते. एक चमचा गरम मसाला देखील मी इथे घातलेला आहे. आता हे मसाले तेलावरती आपल्याला असेच फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे तेलामध्ये मसाल्यांचा फ्लेवर हा खूप छान उतरला जातो. तर इथे तुम्ही पाहू शकता एक मिनिटभर तरी मी हे मसाले तेलावरती फ्राय करून घेतलेले आहेत.
आता आपण यामध्ये जे अंड फेटून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेऊया. आता तुम्हाला अंदाज आलाच असेल आपण काय बनवत आहोत, पण इथे आपण याची अजून एक वेगळी रेसिपी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला आपण नक्की काय बनवत आहोत हे सुद्धा कळणार नाही. आता अंड घालून घेतलं की आपण छान हे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही अंड्याची भुर्जी दोन ते तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायची आहे. जास्त देखील परतायची नाही आहे, कारण की अंडी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तरी ते तुम्ही पाहू शकता आपली अंड्याची भुर्जी ही तयार झालेली आहे. अगदी तीन ते चार मिनटंच इथे मी भुर्जी परतून घेतलेली आहे. आता इथे मी पाव घेतला आहे, तुम्ही इथे ब्रेडचा वापर देखील करू शकता. पाव अशा पद्धतीने मधनं खोलून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये भुर्जी भरून घ्यायची आहे आणि तव्यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तूप किंवा बटर देखील वापरू शकता, पण मी तूप तेलाचा वापर केलेला आहे. आता पावामध्ये थोडासा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि हे पाव आपल्याला अशा पद्धतीने गरम करून घ्यायचे आहे. खूपच कुरकुरीत आणि खूपच भन्नाट ही रेसिपी तयार होते. तुम्ही कोणत्याही नाश्त्याला किंवा जेवणाला ही रेसिपी बनवू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.